शिंदेंनी पैसे खाल्ले म्हणून छत्रपतींचा पुतळा पडला, तर फडणवीसांनी आधी मराठ्यांची डोकी फोडली आणि आता छत्रपतींचा खोटा इतिहास सांगून मुघल प्रेम दाखवलं. शिंदे फडणवीसांचं हे पाप भाजपला खड्ड्यात घालवणार आहे हे निश्चित. आधी दोन दोन पक्ष फोडून लोकसभा निवडणुकीत भाजपची वाट लावली, आता छत्रपतींचा अपमान करून हे फडणवीस महाराष्ट्रातून भाजपला पूर्णपणे संपवणार आहेत. फडणवीस, राणे, शिंदे यांचा पापाचा घडा भरला आहे, परंतु शिक्षा पूर्ण भाजप पक्षाला भेटणार आहे. भाजपला साठ जागा भेटतील असं वाटत होतं, पण आता चाळीस जागा पण भेटतात की नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळे शिंदे फडणवीस पूर्ण भाजपला बुडवल्याशिवाय शांत बसत नाही.
देवेंद्र फडणवीसांनी एक नवा वाद निर्माण केला. ते असं म्हणाले की शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केलीच नाही. आता हे विधान अत्यंत धक्कादायक आहे, पण आज मला असं वाटतंय की देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातलं वातावरण शांत होऊ द्यायचं नाही. त्यांचं पूर्ण राजकारण गेल्या काही वर्षामध्ये विशेषतः दोन हजार एकोणीस पासून हे अधोगतीला लागलेलं आहे. हे विषारी राजकारण आहे, हे सूड भावनेचं राजकारण आहे आणि अरेला कार्य करणं हा एकमेव उद्योग देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी करतात. यामुळे महायुतीची अधिकच बदनामी होते, महायुती अडचणीत येते. हे हुशार स्वतःला समजणाऱ्या फडणवीसांना कसं समजेन असं झालंय का? फडणवीसांचा स्वतःच्या सुज्ञपणावरचा ताबा सुटलेला आहे. ते निराशेने एवढे ग्रासलेले आहेत, आता विधानसभेत सुद्धा आपल्याला विजय मिळणार नाही याची एवढी खात्री त्यांना झालेली आहे, म्हणून हे सगळे उद्योग ते करतायत. अरेला का रे, अरेला का रे, तुम्ही काय ते नीट काम करा असं लोकांचं म्हणणं आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा लोकांचं हेच म्हणणं आहे, भ्रष्टाचार झाला असेल तर शोधून काढा, जो दोषी आहे त्याला शिक्षा करा. ते करण्यापेक्षा हे काहीतरी शिवाजी महाराजांनी सुरत लुटली की नाही हा इतिहास उकरून काढतायत आणि त्या इतिहासाला एक विकृत वळण देत आहेत. देवेंद्र फडणवीस, त्यांचा संघ परिवार आणि भाजप यांचा नेहमीचा उद्योग आहे. इतिहासामध्ये काड्या करत राहायचे, इतिहासाला काहीतरी वेगळं राजकीय स्वरूप द्यायचं, त्याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करायचा. पण तो या उद्योगामुळे या वेळेला देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा भाजप खड्ड्यात जाणार आहे. आतापर्यंत आपण असं म्हणत होतो की साठ ते पासष्ट जागा भाजपला मिळतील, गेल्या वेळेला एकशे पाच मिळाले होता. आता तर अशी बातम्या यायला लागल्या आहेत, या जागा पन्नासच्या खाली जातील हे लक्षात घ्या. भाजप आता त्यांच्याबरोबरच त्यांच्या अधोगतीबरोबरच खाली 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 जायला लागलेला आहे आणि माझी अशी खात्री झालेली आहे की महाराष्ट्र प्रदेश भाजपला साफ बुडवल्याशिवाय देवेंद्र फडणवीस काही थांबणार नाही.
माझा फडणवीसांना साधा प्रश्न आहे, तुमच्याकडे सुरत लुटली नाही, सुरतवर हल्ला केला नाही असा काही पुरावा असल्यास तो लोकांपुढे ठेवा, पण वाह्यात बाता मारू नका. याचं कारण शिवाजी महाराजांविषयी महाराष्ट्रामध्ये आदर आहे. तुम्ही जर शिवा शिवाजी महाराजांनी मुघलांची बाजारपेठ असलेली बंदर असलेलं सुरत लुटलेलं नाही असं जर तुम्ही म्हणालात तर तो शिवाजी महाराजांच्या शौर्याचा अपमान ठरतो. आत्ताच पुतळा पडला, पुतळा तुमच्या नादानपणामुळे पडला, नाकर्तेपणामुळे पडला, हलगर्जीपणामुळे पडला आणि तो पाडून तुम्ही शिवाजी महाराजांचा आणि शिवप्रेमी जनतेचा अपमान केलेला आहे. आता पुन्हा इतिहासाचं हे विकृतीकरण करून तुम्ही आणखी एक अपमान करू नका. तो केलात तर भाजपचा महाराष्ट्र भाजपला महाराष्ट्रातून पाय काढून पळावं लागेल, हे मी तुम्हाला सांगतो, स्पष्टपणे सांगतो. हे चाळे तुम्ही केलेत, गेली दहा वर्ष केलेत, खोटा इतिहास सांगायचे, आता करू नका. भारतीय जनता पक्षाची विश्वासार्हता पार रसातळाला गेलेली आहे. त्यांचे जे ट्रोल्स आहेत, त्यांचे जे भक्त आहेत, अंधभक्त, हे सोडले तर भाजपच्या विधानांवर, भाजप मांडत असलेल्या इतिहासावर कुणीही विश्वास ठेवत नाही. जर हिंमत असेल देवेंद्र फडणवीसांची तर पुढच्या विधानसभा निवडणुकीआधी आपण जे बोललोय त्याविषयी जाहीर चर्चा करावी, आपलं चुकलं म्हणून माफी मागावी किंवा गप्प बसावं. जनतेने ओळखलेलं आहे तुम्ही काय आहात. मला हे तुम्हाला विचारायचं आहे की हे उद्योग जे देवेंद्र फडणवीस करतायत ते रसातळाच्या रसातळाला जाण्याचेच उद्योग आहेत. भाजप खूप वाईट अवस्थेत सध्या आहे. भाजपचे कार्यकर्ते गोंधळलेले आहेत. आपण कशासाठी सरकारमध्ये आहोत? जे इतकं भ्रष्ट सरकार आहे त्यामध्ये आपण का आहोत? शिंदेचे मंत्री पैसे खातायत, अजितदादांचे पैसे मंत्री पैसे खातायत. भाजपचा कार्यकर्ता हा प्रश्न विचारतोय, आपण अडीच वर्ष सरकारमध्ये आहोत, आपला फायदा काय झाला? या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या कार्यकर्त्यांकडे कोणताही उत्साह नाही. कार्यकर्त्यांना वाटतच नाही आपण निवडणुकीचं काम करावं. मुद्दा असा आहे, भाजपमध्ये अस्वस्थता अशासाठी आहे की जर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होणार असतील किंवा ते नेतृत्व करणार असतील या विधानसभा निवडणुकीतल्या आपल्या प्रचार मोहिमेचं, तर मग आपण कशासाठी एवढे कष्ट करायचे, आपण कशासाठी घाम गाळायचा, हा प्रश्न भाजपच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांपुढे आहे. पण आता एकनाथ शिंदे जर निवडणुकीनंतर मुख्यमंत्री होणार असतील तर भाजपला काय मिळणार आहे, आपल्याला उपयोग काय आहे? बिहारसारखी परिस्थिती जर तुम्ही आणणार असाल की भाजपच्या जास्त जागा येऊन सुद्धा दुसऱ्या पक्षाच्या माणसाला, म्हणजे जसं बिहारमध्ये नितीश कुमारना केलंय मुख्यमंत्री करायचं, तसंच इथे शिंदेना करायचं असेल तर पक्षाची अधोगती कोणीही थांबवू शकत नाही असं भाजपमधले ज्येष्ठ नेते खाजगीमध्ये बोलतायत, पत्रकारांशी बोलतायत, हे लक्षात घ्या. तेव्हा आता परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. अत्यंत गंभीर गोष्ट अशी आहे की आता कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी विश्वास वाटत नाही, त्यांची प्रतिमा मलिन झाली आहे असं कार्यकर्त्यांचं मत आहे. महाराष्ट्रात जे खोकेबाज राजकारण झालं, गद्दारीचं राजकारण झालं, त्याला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असं भाजपच्या आणि संघाच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. संघाचे कार्यकर्ते तर म्हणतात की भाजपने आपली नैतिक मर्यादा ओलांडलेली आहे. हे दिल्लीच्या सांगण्यावरून होऊन दे, हे मोदी शहांच्या सांगण्यावरून होऊन दे, पण देवेंद्र फडणवीस हा या सगळ्या राजकारणाचा चेहरा होता. देवेंद्र फडणवीसांनी शिंदेना फोडलं, त्यानंतर अजित पवारांना फोडलं, त्यामुळे भाजपची विश्वासार्हता कमी झालेली आहे असं आर एस एसच्या ज्येष्ठ मंडळींचं सुद्धा मत आहे. त्यामुळे आता जर डॅमेज कंट्रोल करायचं असेल तर भाजपला स्वतःला बदलावं लागेल, देवेंद्र फडणवीसांना सुद्धा बदलावं लागेल. अति महत्वाकांक्षा वाग बाळगून उपयोग नाही असं संघाचे लोक सुद्धा सांगतायत. शिंदेना त्यांनी फोडलं, सगळे उपद्व्याप केले, सगळं राजकारण केलं, सगळी रणनीती वापरली, तरी सुद्धा त्यांना मुख्यमंत्री होता आलं नाही. मुख्यमंत्री शिंदेनाच करा असं दिल्लीच्या हायकमांडने सांगितलं, हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस अपमानित झाले तरी त्यांच्या पुढे काय उपाय नव्हता, ते उपमुख्यमंत्रीपदी राहिले. आज भाजपची अवस्था अशी आहे की देवेंद्र फडणवीस वगळता भाजपकडे दुसरा चेहरा नाही, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची अधोगती किंवा देवेंद्र फडणवीस हे जसजसे अपयशी ठरतायत तसतसा भाजप सुद्धा अपयशी ठरतोय. जरांगे प्रकरणामध्ये, मराठा आरक्षणामध्ये देवेंद्र फडणवीस यांची न भूतो न भविष्यती अशी बदनामी झालेली आहे. त्यामुळे मराठा समाज हा जो काय थोडाफार भाजपबरोबर होता तोही लांब गेलेला आहे आणि भाजपने आपलं धोरण बदललं नाही, लोकांशी संवाद साधायचा प्रयत्न केला नाही, लोकांचा विश्वास मिळवायचा प्रयत्न केला नाही, तर विधानसभा निवडणुकीत सुद्धा भाजपचा प्रभाव पराभव अटळ आहे असं भाजपच्या आतल्या गोटातलेच लोक कबूल करतायत. ही खूप चिंताजनक अवस्था आहे. या चिंताजनक अवस्थेवर उपाय करण्याऐवजी देवेंद्र फडणवीस हे शिवाजी महाराजांविषयी नसते वाद निर्माण करतायत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
आता शिवाजी महाराज झालेच नव्हते असे बाकी आहे, ते पण निवडणूक जिंकल्यावर सांगतील. देवेंद्र फडणवीस, नारायण राणे, निलेश राणे, प्रवीण दरेकर असे अनेक जण आहेत. भाजपा महाराष्ट्रातून संपवण्याचा विडा उचलला आहे. या माणसाच्या डोक्यावर परिणाम झालाय. भाजपातील निष्ठावंतांना विनंती, या माणसाला महाराष्ट्रात ठेवू नका. आम्ही तीस वर्ष तुम्हाला मतं देऊन मोठं केलं, त्याचा पश्चाताप होतोय.